तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता तुम्हाला थंबनेल पाहून समजलं असेल बुवा पोलीस दलात भरती सुटली आहे. तर बऱ्यापैकी आपल्या विद्यार्थ्यांना काय माहीत नसतं मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दल आपण म्हणतो बा महाराष्ट्र पोलीस दलात भरती सुटली, या आपल्या केंद्रात झाल्या मित्रांनो BSF, CISF, CRPF. पण आता मित्रांनो भारताची राजधानी दिल्ली, इथं दिल्ली कॉन्स्टेबलची भरती सुटली मित्रांनो. आणि जागेच मित्रांनो 7000 प्लस जागा आहेत मित्रांनो. तर पहा, SSC मार्फत दिल्ली पोलीस दलात कॉन्स्टेबल पदाच्या 7565 जागांसाठी भरती. जागा किती मित्रांनो? 7000 प्लस जागा आहेत. आपले विद्यार्थी जास्त या भरतीकडे येत नाही महाराष्ट्रातले, कारण मित्रांनो ही भरती सुटलेली माहितीच होत नाही. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, जेणेकरून महाराष्ट्रातला कानाकोपऱ्यातला जो पण विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, ज्याला पण पोलीस दलात जायचे, त्याच्यापर्यंत ही भरती गेली पाहिजे आणि त्याने भरती मित्रांनो लाभ घेतला पाहिजे. हा आपला ह्या उद्देश आहे आणि ह्या उद्देशासाठीच आपण हा चॅनल चालू केलेला आहे. तर पहा मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ सांगत असतो मित्रांनो, जी पण मित्रांनो भरती सुटली त्याचा आपण एक पुरावा म्हणून जी आता स्क्रीनशॉट देतो पहा, Constable executive male and female in Delhi Police examination 2025. आणि महत्त्वाचं मित्रांनो, ही फक्त मुलांसाठीच नाही तर मुलींसाठी पण भरती मित्रांनो. पुरुष उमेदवार पण याला अप्लाय करू शकतात आणि मित्रांनो महिला उमेदवार पण याला अप्लाय करू शकतात. आपण दोन्हीची पण माहिती पुढे एकदम सविस्तर सांगणार आहोत. तर मित्रांनो पहा, कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह पुरुष, तर पहा मित्रांनो कॉन्स्टेबलच्या 4408 मित्रांनो पुरुषांना जागा आहेत. कॉन्स्टेबल एक्स सर्व्हिसमॅन ऑदर्स, तर मित्रांनो जो माजी सैनिक आणि ऑदर कोटा असेल त्याला 285 जागा आहेत. त्याचप्रमाणे मित्रांनो कॉन्स्टेबल एक्स सर्व्हिसमॅन कमांडो 376 जागा आहेत आणि कॉन्स्टेबल एक्झिक्युटिव्ह महिला, जे महिला उमेदवार त्यासाठी 2496 जागा आहेत मित्रांनो. ते आता ह्या ज्या 7565 जागा आहेत मित्रांनो, ह्याच्या असं डिवायडेशन आहे. नॉर्मल विद्यार्थ्यांसाठी किती जागा? 4408 आहे. एक्स सर्व्हिसमॅन आणि माजी सैनिक इतरांसाठी 285, एक्स सर्व्हिसमॅन कमांडोसाठी 376 आणि कॉन्स्टेबल महिला असतात तर 2496 जागा आहेत मित्रांनो. ही मित्रांनो याचं पद आहे आणि तुम्हाला मी पूर्णपणे जे पदानुसार डिवायडेशन जे असं त्यांचं जागांचं डिवायडेशन ते सांगितलं. 7565 जागा आहेत मित्रांनो, त्याचे डिवायडेशन आहे. तर मित्रांनो याची शैक्षणिक पात्रता काय? 12वी उत्तीर्ण. जो विद्यार्थी मित्रांनो 12वी उत्तीर्ण, कोणत्याही शाखेचा कोणत्याही स्ट्रीमचा काही गरज नाही, फक्त तुम्ही 12वी उत्तीर्ण असताना तुम्ही याला अप्लाय करू शकता. याची शैक्षणिक पात्रता काय? फक्त 12वी उत्तीर्ण. तर याची मित्रांनो निवड प्रक्रिया पाहू कशी आपण. तर निवड प्रक्रियेमध्ये तुमच्या मित्रांनो भरतीला सिलेक्शन कसं होईल, त्याचा भरतीचा टप्पा कसा कसा काय, ते पूर्ण निवड प्रक्रिया आपण आता समजून घेऊ. तर पहा मित्रांनो, पहिलं होणार आहे संगणक आधारित परीक्षा, म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड एक्झाम CBT म्हटलं जातं त्याला. तुमची पहिले मित्रांनो कॉम्प्युटर ऑनलाईन एक्झाम होणार आहे.
तर आता जी मित्रांनो ऑनलाईन एक्झाम होणार आहे त्या सिलेबस कसा आहे ते पाहू बा. CBT online पद्धतीने घेतली जाणारी परीक्षा आहे. मी सांगितलं तुम्हाला ऑनलाईन परीक्षा असणार आहे. प्रश्न बहुपर्याय म्हणजे MCQ स्वरूपात असतात. तर मित्रांनो MCQ type question असणार आहे सगळे. तर विषय पहा मित्रांनो, सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी म्हणजे GK आणि मित्रांनो करंटचे क्वेश्चन असणार आहे. 50 प्रश्न 50 मार्काला. पहा तर कशा म्हणजे रिझनिंग बुद्धी म्हणजे 25 प्रश्न 25 मार्काला, गणिताचे 15 प्रश्न 15 मार्काला, संगणक तर मित्रांनो संगणकाचे 10 प्रश्न 10 मार्काला, इंग्रजी भाषा इंग्लिश लँग्वेज 25 प्रश्न 25 मिनिटाला. मित्रांनो तुम्हाला एकूण वेळ किती असणार आहे बा? एकूण वेळ असणार तुम्हाला मित्रांनो 90 मिनिटे. तुम्हाला एकूण प्रश्न किती झाले? 125 प्रश्न, एकूण गुण 125 गुण असणार मित्रांनो. वेळ असणार 90 मिनिटे आणि निगेटिव्ह मार्किंग 100% मित्रांनो, 0.25ची निगेटिव्ह मार्किंग आहे मित्रांनो. पहा एकूण प्रश्न 125, एकूण गुण 125 आणि वेळ किती आहे 90 मिनिटं आणि निगेटिव्ह मार्किंग 100% आहे मित्रांनो. निगेटिव्ह पहा, जर तुमचा एक प्रश्न चुकला तुमचा 0.25 गुण मित्रांनो वजा केले जाणार. ही निगेटिव्ह सिस्टीम पण याला आहे मित्रांनो. आता मित्रांनो दुसरी आहे ती शारीरिक क्षमता परीक्षा व शारीरिक मापन चाचणी. तर मित्रांनो तुमची फिजिकल टेस्ट आणि तुमची मित्रांनो शारीरिक चाचणी मापन चाचणी कशी होणार पहा. तर पहा पुरुष उमेदवार उंची किती पाहिजे? 170 सेंटीमीटर आणि आरक्षित प्रवासासाठी सूट नियम लागू. तर मित्रांनो काय ना सूट आहे ती पूर्णपणे नॉर्मल पहा. ओपनसाठी मित्रांनो पुरुष उमेदवार असताल 170 सेंटीमीटर, छाती पहा 81 सेंटीमीटर आणि फुगून 5 सेंटीमीटर फुगली पाहिजे मित्रांनो. म्हणजे तुमची छाती नॉर्मल 81 सेंटीमीटर आणि फुगून मित्रांनो तुमची 86 सेंटीमीटर भरली पाहिजे. आणि महिला उमेदवार उंची मित्रांनो 157 सेंटीमीटर, ज्या मित्रांनो महिलांची 157 सेंटीमीटर आहे ते अप्लाय करू शकतात. आता पहा दुसरं शारीरिक क्षमता चाचणी मित्रांनो कशी पहा, 1600 मीटर धावणे 6 मिनिटांमध्ये पूर्ण करणे आवश्यक. तर मित्रांनो पोलीस भरतीला आपल्याला 5 मिनिटं 10 सेकंदात मला तुम्हाला 20 गुण भेटतात मित्रांनो. त्याचप्रमाणे 1600 ते मित्र 1600 मीटर तुम्हाला मित्रांनो 6 मिनिटात पूर्ण करायचे. लांब उडी असणार मित्रांनो किमान 14 फूट तुम्हाला लांब उंच <clears throat> लांब उडी मारायची मित्रांनो तुम्हाला 14 फूट, तुम्हाला त्याला 3 चान्स दिले जाणार आहे. 3 प्रयत्न 3 चान्स दिले जाणार. 3 चान्स तुम्ही क्लिअर नाही झालं तर फेल होणार, तुम्हाला 3 चान्स दिले जाणार. उंच उडी मित्रांनो किमान 3 फूट 9 इंच उंच उडी तुम्हाला मारायला लागणार आहे, तुम्हाला याला पण 3 चान्स दिले जाणार आहेत. तर आता जे ते झालं पुरुषांचं, जे आता महिला उमेदवार आहेत त्यांचं कसं काय पहा, 1600 मीटर 8 मिनिटामध्ये पूर्ण करणे मित्रांनो तुम्हाला. ज्या मित्रांनो महिला उमेदवार असतील त्यांना 1600 मीटर 8 मिनिटांमध्ये पूर्ण करायचे. लांब उडी मित्रांनो किमान 10 फूट तुम्हाला 10 फूट लांब उडी मारायची, 3 प्रयत्न असतात तुम्हाला 3 चान्स दिले जाणार. उंच उडी मित्रांनो किमान 3 फूट उंच उडी मारणं गरजेचं आहे, त्यात पण तुम्हाला 3 चान्स म्हणजे 3 प्रयत्न दिले जाणार आहेत कोणाला, महिला उमेदवारांना मित्रांनो. ही झाली पूर्णपणे तुमची मित्रांनो फिजिकल असण्याची फिजिकलची संपूर्ण माहिती. पुरुषांचं पण मी सांगितलं आणि महिला उमेदवाराला काय ते पण सांगितलं मित्रांनो.
तिसरा टप्पा काय मित्रांनो, तुमची कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. तर मित्रांनो तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओ सांगतो आणि हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. जो पण विद्यार्थी स्पर्धा परीक्षा क्षेत्रात पाऊल ठेवतो त्याचं पहिलं काम काय मित्रांनो, डॉक्युमेंट क्लिअर करणं. कारण माझ्या डोळ्यात देखत घाटायला घाटा मित्रांनो, तुम्ही सगळं क्लिअर करणार, जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये काय इश्यू असेल तर तुम्हाला मित्रांनो भरतीतनं रिमूव्ह केलं जातं, तुम्हाला डुप्लिकेट डॉक्युमेंट म्हणून. त्यामुळे सर्वात पहिले तुमचं काम काय, डॉक्युमेंट क्लिअर करणं. तिसरं मित्रांनो काय टप्पा, डॉक्युमेंट संपूर्ण तुमचे डॉक्युमेंट क्लिअर म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, तुमचे डॉक्युमेंट चेकिंग होणार. चौथं आहे वैद्यकीय परीक्षा, मेडिकल एक्झामिनेशन. चौथा टप्पा काय मित्रांनो, याचं तुमचं मेडिकल होणार मित्रांनो. तर पाचवा फायनल अंतिम गुणवंत यादी, फायनल मेरिट कसं राहणार पहा, फक्त CBT मधील गुण प्लस पात्रता सिद्ध केलेली कागदपत्रे व वैद्यकीय तपासणी यांच्या आधारे अंतिम यादी तयार केली जाईल. मित्रांनो फायनल मेरिट तुमची ऑनलाईन परीक्षा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही पहिले तुमचं ऑनलाईन परीक्षा जर तुम्हाला त्यानुसार मेरिट सर्व निवड त्यानुसारच आहे. बाकी मेडिकल आणि डॉक्युमेंट तर ऑर्डर आली मित्रांनो, तुमचं डॉक्युमेंट क्लिअर असतील, मेडिकल पास झालं, तुमचं मेन तुमचं सिलेक्शन कशावर डिपेंड आहे, ऑनलाईन एक्झामवर. त्यामुळे ऑनलाईन एक्झामची चांगली तयारी करा. PET आणि PSTचा गुणामध्ये सहभाग नाही. फिजिकल मित्रांनो फक्त क्वालिफाईंग आहे, फक्त तुम्हाला पास करायचे मित्रांनो. फिजिकलचं कुठेही मार्क धरले जाणार नाहीत. महत्त्वाचं काय मित्रांनो नोट पहा, CBTमध्ये उच्च गुण मिळवणे हेच अंतिम निवडीसाठी सर्वात महत्त्वाचे आहे. तुम्हाला तेच सांगतोय, CBT score करणं, चांगला स्कोर केला तर तुमचं सिलेक्शन आहे. PET आणि PST आणि मेडिकल फक्त पात्रता टप्पे आहेत. फिजिकल आणि मेडिकल फक्त मित्रांनो तुमचं काय आहे, क्वालिफाईंग आहे. फक्त तुमचं फायनल मेरिट लागणार आहे, तुमचं CBTवरच लागणार आहे. तुमची ऑनलाईन एक्झाम देणार आहे त्याच्यावर तुमचं फायनल मेरिट ठरणार आहे मित्रांनो. तर आता वयाची अट पहा मित्रांनो, पहा ओपनसाठी पहा 1 जुलै 2000 रोजी 18 ते 27 वर्ष जे विद्यार्थी ओपनमधून असतात मित्रांनो त्यांना 18 ते 27 वर्ष, आणि जर तुम्ही SC किंवा ST या कॅटेगरीमधून असाल 5 वर्ष सूट दिली जाईल, आणि OBC या कॅटेगरी जे विद्यार्थी आहेत त्यांना 3 वर्षाची सूट दिली जाईल मित्रांनो. पहा ओपनसाठी काय 18 ते 27 वर्ष. तर नोकरी ठिकाण कुठे असणार मित्रांनो, दिल्ली पोलीस मित्रांनो ऑल इंडिया राहू शकतात, पण जास्त नोकरी ठिकाण मित्रांनो तुमचं संपूर्ण भारत असणारच, पण जास्तीत जास्त मित्रांनो दिल्ली पोलीस दिल्लीमध्ये असणार मित्रांनो, जास्त पोस्टिंग दिल्लीमध्ये राहणार. तसं ऑल इंडियात पण दिल्ली पोलीस मित्रांनो जिथं रिक्वायरमेंट पडते, जिथं गरज पडते मित्रांनो ते तुम्हाला ट्रान्सफर दिले जाणार. पहा फी पहा मित्रांनो, जनरल आणि OBC कॅटेगरीसाठी 100 रुपये फी आहे मित्रांनो फक्त. SSC जे एक्झाम कंडक्ट करते 100 रुपये फी घेते पहा. आणि SC, ST आणि एक्स सर्व्हिसमॅन आणि महिला याला कोणत्याही प्रकारची फी नाही मित्रांनो. तुम्हाला फॉर्म भरायच्या वेळेस कोणत्याही प्रकारची फी द्यायची नाही, तुम्हाला विनाशुल्क मित्रांनो ही भरती आहे. फक्त जनरल आणि OBC या कॅटेगरीमध्ये जे विद्यार्थी येतात त्यांना 100 रुपये फी आहे.
तर मित्रांनो, आता आपण महत्त्वाच्या तारखा काय पाहू मित्रांनो. तर पहा, अर्ज सुरू होण्याची तारीख आहे 22 सप्टेंबर 2025. मित्रांनो, 22 तारखेला ऑनलाईन अर्ज चालू झाले. अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा मित्रांनो, 21 ऑक्टोबर 2025 रात्री 11 वाजेपर्यंत. मित्रांनो, बरोबर तुम्हाला आपल्याला 28 29 दिवस त्यांनी फॉर्म भरायला दिलेले. लास्ट तारीख आहे महत्त्वाचं, मी नोट डाऊन करून घ्या. लास्ट तारीख मित्रांनो 21 ऑक्टोबर. नंतर मित्रांनो तुम्ही लवकरात लवकर फॉर्म भरून टाका, नंतर साईट चालत नाही, सर्व्हर चालत नाही, पेमेंट होत नाही, खूप सारे इश्यू येतात. त्यामुळे मित्रांनो 10-15 दिवस आधी फॉर्म भरून टाका. फी भरण्याची शेवटची तारीख आहे 22 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, फी भरण्याची 22 तारीख लास्ट डेट आहे ऑक्टोबरची. ऑनलाईन परीक्षा डिसेंबर 2025 किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात होईल मित्रांनो अंदाजे. बाकी मित्रांनो त्याचे अपडेट दिल्ली वेबसाईटला येत राहतात, तुम्हाला नंतर कळवण्यात येतील. तर शारीरिक चाचणी लेखी परीक्षेनंतर जाहीर होईल आणि निकाल पण मित्रांनो हे सगळं नंतर जाहीर होईल. तर आपल्याला महत्त्वाचं ध्यानात काय ठेवायचे मित्रांनो, याची लास्ट डेट कधी आहे? 21 ऑक्टोबर लास्ट डेट आहे आणि फी भरायची लास्ट डेट कधी मित्रांनो? 22 ऑक्टोबर. ऑनलाईन मित्रांनो बऱ्यापैकी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात किंवा डिसेंबरच्या एंडिंगला नक्कीच होऊन जाईल. तर मित्रांनो महत्त्वाचं डोक्यात ठेवा, 21 ऑक्टोबर लास्ट डेट आहे. तर मित्रांनो ही आपली दिल्ली पोलीस कॉन्स्टेबलची 7,000 प्लस जागा आहेत मित्रांनो, जागा भरपूर आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना भरती माहीत होत नाही आपल्या महाराष्ट्राच्या साईडला, त्यामुळे मित्रांनो तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जो स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो विद्यार्थी त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि त्यांनी मित्रांनो या भरतीला लाभ घेतला पाहिजे. तर मित्रांनो जास्तीत जास्त 7,000 जागा आहेत, भरपूर जागा आहेत, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद मित्रांनो.